नमस्कार ना. मोहोळ नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे आता. उमेदवार आले, काय सांगा?
बीजेपीचे सर्वच्या सर्व उमेदवार येण्याची शक्यता आहे. काय कमीत कमी आम्ही 16 जागा तर निवडून येऊ शकतो आमच्या पार्टीच्या, म्हणजे बीजेपीचा.
बर.
आणि आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तर जाहीर झाला तर जमा.
होय. कोण आहे तो? हे कोण आहे?
आमचे नागाभाऊ क्षीरसागर सुनबाई.
काय नाव त्यांचं? त्या चांगल्या मतानं निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
विक्रम करतील.
विक्रम आहे. असा का विश्वास आहे तुम्हाला?
कारण त्यांचं अगोदरच कार्य आहे त्यांचं.
काम चांगलं आहे त्यांचं.
हो, आणि सर्व समाजासाठी कार्य आहे.
आपल्या मोहोळ सिटीसाठी काय असं वाटतं तुम्हाला, काय अपेक्षित आहे?
कारण आमचं विजन प्रत्येक वेळेस त्यांना सांगितलेलं आहे क्षीरसागर कुटुंबियाला.
होय.
क्षीरसागर कुटुंबियाचे आमची तिसऱ्या पिढीचे संबंध आहेत ह्या गावाबरोबर.
हा.
आणि ते सामान्य माणसातली व्यक्ती आहे आणि सामान्यातला नगराध्यक्ष होतोय हे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. मग बीजेपीला पहिल्यांदा मतदान करायला लागलोय मी.
तुम्ही?
हो, तर नगराध्यक्ष पदासाठी, कारण सामान्य व्यक्ती व्हायला लागली. नगरसेवक पण आमचं कुंदन धोत्रे आहे ना, वडर समाजाचा आहे.
हम्म. हम्म.
तिथं बहुजन, मुस्लिम आणि धनगर आहेत. पण आमच्या इथं जात येत नसते आणि धनगराला ते तर जातच नाही, आम्ही जात मानत नाही. कारण सुशील भाई आहे ना, सुशील भाई ऍक्टिव्ह माणूस आहे पूर्वीचा.
होय.
कारण नागाभाऊचा मुलगा बी आहे आणि नागाभाऊ आमचे जुने संबंध आहेत. संजय अण्णा असतील तर दुसऱ्या पार्टीचे असतील ते.
हम्म.
पण हे सुशील खरंच नावानं सुशील नाही, तो सुशीलच आहे. अजून काय? पोपट तलफदारचा मुलगा आहे आणि आमचा कुंदन धोत्रे तर तीनदा देशमुखाला पडून आलाय, आम्हालाच पडून आलाय. ह्याच्या पुढे काय बोलू? जनतेचं जे मागणं असेल ते त्याने पूर्ण करायला पाहिजे. हे तसं
आपल्या सिटीमध्ये किंवा शहरामध्ये काय अडचणी येतात तुम्हाला वाटतं?
आता बाबा रस्ते आहेत, ड्रेनेज आहे, पाणी पुरवठा नाही.
हम्म.
आता आमचं ही आता मी जवळजवळ मी कॉलेजला असल्यापासून आमच्या इथं पाणी येत नाही त्या एरियात, कारण आम्ही टॉपला आहे ना, उंचीवर आहे.
हम्म.
सुशील भैया बी आधी इथंच राहत होता. सुशील भैया लहान असेल त्यावेळेस.
हम्म.
सुशील भैयाची इथंच वडील लहान आहे, म्हणजे इथंच व्यवसाय करत होते.
त्या गल्लीमध्येच होते.
हो, सुशील भैया म्हणजे ते आमच्या इथला वार्डातला माणूस आहे तो. आणि सुशील भैयाने म्हणजे त्यांनी बरंच म्हणजे आमचा आता कुठल्याच म्हणजे समाजासाठी नाही की बाबा मी धनगर समाजाचं म्हणून नाही की कुठल्याच समाजासाठी काम केलं.
सुशील भैया यांची पत्नी शीतल क्षीरसागर या पदासाठी आहेत उभं, तर त्यांच्याबद्दल थोडंसं काय सांगा?
कसं की एज्युकेटेड आहे मुलगी आणि शिक्षित आहे आणि त्यांना सगळं कळतंय ना, म्हणजे की बाबा कसं व्हायचं, म्हणजे मागणी काय आहे लोकांची, आपण कसं वागायला पाहिजे.
हा, सुशिक्षित आहेत
आता ह्याच्या पुढे तर काय, आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांना कपॅबल उमेदवार बी नाही,
म्हणजे त्या या पदासाठी कॅपेबल आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
वादच नाही.
विरोधकांची पण टीका टिप्पणी चालू आहे की यांनी विकास केला नाही किंवा यांना कशासाठी मत द्यायचं, त्याबद्दल काय?
मला एक उत्तर देता का तुम्ही, पत्रकार आहे ना, की त्यांचं विजन सांगा मला एक. त्यांचा एक कारखाना दाखवा, त्यांची एक शाळा दाखवा, त्यांनी कुठल्या MSCB आमच्या शेतकऱ्याच्या किंवा तुम्ही काय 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 काम असतं, ते कुठला तरी डीपी जाळा आहे, त्या भाड्याला पाणी सोडा, कुठलं आमचं तहसीलमध्ये काम होईल. तुम्ही कधी दिसलाय का तिथे? तसं की क्षीरसागर कुटुंब दिसतंय, आमचा कुंदन दिसतंय, आमचं शेती दिसतंय, किंवा आमचा ओंकार दिसतोय, हे दिसलंय का? बीजेपीला 40 वर्षात पहिल्यांदा मतदान करायला लागलो, पहिल्यांदा मतदान करायला. आम्ही एक तर आमचे वडील काँग्रेस, परत ही पाटील गेले इकडे राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादी, आता पाटील तिकडे गेले,
आता पाटीलही भाजपमध्ये आले, राजन पाटीलही भाजपमध्ये आले.
त्यामुळेच आम्ही आलो ना, नाहीतर आता आम्ही बऱ्याच वेळा आता सुशील भैयाला माहीत आहे, आमचे जुने संबंध असून पण मदत करू शकतो नाही काय काय ठिकाणी. 10 नंबर वार्ड पण आमचंच आहे, हे पण वार्ड आमचंच आहे, बहुसंख्य वार्डात आमचंच, आमच्या समाजाचं प्राबल्य आहे. पण आम्ही कधी दाखवत बी नाही ना, आम्ही जाहिरात करत नाही. आमची कटावर बिटावर कुठं दिसत नाही देशमुखाच्या, बाकीच्या देशमुखाची दिसत असते, आमचे नाही, त्याची नोंद घ्या. आम्ही आपली सामान्य कुटुंबातील.
या वेळेसला या पंचवार्षिकला मोहोळ नगरपालिकेत कोणाचा झेंडा फडकेल वाटते?
100% आता सांगितलं तुम्हाला, कमीत कमी
कोणाचा कोणाचा?
बीजेपीचाच फरक येणार, त्यात काय वाद आहे. आता आम्ही म्हणणार नाही राजन पाटलाचा किंवा सुशील भाईचा म्हणणार नाही, ते कोणाचाच होईल आमचं स्वास्थ्य दिसेल, बीजेपीच आहे राष्ट्रीय पक्ष, कारण आम्ही त्यांच्या जीवावर आहे.
मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती 10% डिस्काउंट. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: My Mobile Multibrand Showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul Road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.